विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सत्ता बदलण्याचे परिणाम आता मॅरेथॉनच्या स्पर्धेत दिसू लागला आहे. मॅरेथॉनसाठी जागोजागी उभारण्यात आलेले मंडप आणि झाडांवर पिवळा रंग ऐवजी भाजपाचा रंग झाडांना वापरण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये वसईतील सत्ताधारी बहुजन विकास आघाडी पराभव झाले आहे. वसई, नालासोपारा आणि बोईसर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार जिंकून आले आहेत. यामुळे वसई विरार आता भाजपाचे वर्चस्व निर्माण झाले आहे. त्याचे परिणाम आता दिसू लागले आहे. पिवळा रंग हा बहुजन विकास आघाडीचा आहे. पालिकेच्या सर्वच कार्यक्रमात ह्या रंगाचा वापरण्यात जात असतो. रविवारी शहरात मॅरेथॉन स्पर्धा आहे. याची तयारी आता सुरू असून जागोजागी मंडप उभारण्यात येत आहे. परंतु यंदा प्रथमच मंडपावर पिवळा रंग काढून भगवा रंग, तिरंगा आणि भाजपाच्या पक्षाचा रंग लावण्यात आला आहे. मॅरेथॉन स्पर्धेत मार्गी असलेल्या झाडांना देखील भाजपाचा रंग लावण्यात आला आहे. जर पालिकेच्या कार्यक्रमात राजकीय रंग नको असे तर भाजपाचा रंग का दिला गेला आहे, असा सवाल बविआच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. काही दिवसापूर्वी वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी पालिकेच्या कार्यक्रमात शासकीय रंग नको असे विधान केले होते. त्याच इशारा बविआकडे आहे होते. बविआच्या पक्षाचा रंग हटवले गेले असेल तर भाजपाचा रंग का वापरण्यात आला आहे, असा सवाल आता बहुजन विकास आघाडीकडून विचारला गेला आहे. Bureau report, news junction TV, Vasai Virar.
आणि काही सूचना मला थोड्याशा कराव्याशा वाटतायत म्हणाले साहेब. माझा नाईलाज आहे, मनापासून बोलत नाहीये पण नाईलाजाने बोलतीये. आपण वसई विरार शहर महानगरपालिकेचं बजेट हे हजारो कोटींचं आहे आणि या हजारो कोटींचं बजेट असलेल्या महानगरपालिकेचा कोणताही कार्यक्रम हा फक्त आणि फक्त महानगरपालिकेचाच असला पाहिजे, असं एक लोकप्रतिनिधी म्हणून मला तुम्हाला सूचना करावीशी वाटते. आणि हा कार्यक्रम हा अराजकीय असावा. कोणत्याही राजकीय पक्षाचा रंग आपल्या महानगरपालिकेला चढू नये आणि त्यामध्येच वसईतल्या सर्व लोकांचं कल्याण आहे असं मला वाटतं. आमच्याकडूनही तो प्रयत्न होईल आणि तुम्ही सुद्धा तो प्रयत्न करावा. आणि आपल्या वसईमध्ये जो बदल झालेला आहे त्या बदलाचं वातावरण हे खूप चांगलं आहे.